प्रत्येकाला काहीतरी टेन्शन असतात, प्रत्येकजण रोज नव्या अडचणीमधनं जात असतो.
छोटा आजार असो किंवा मोठा आजार असो, तो समूळ नाहीसा करण्याची क्षमता ह्या साधनेमध्ये आहे.
This is the secret actually, मी खरं सांगेन.
असं म्हणेन. येस, मला काहीतरी आजार आहे, मग मी औषधं घेतली, मी हा केलं, मी ते तो उपाय केला, मी आता काहीच होत नाही. मग
आपण देवदेव करत कुठे कुठे फिरतो.
प्रत्येक कामातही आपल्याला यश मिळायला लागतं आणि ह्याच्यामुळे काय होतं की आपल्या जगण्यातलाच उत्साह वाढतो.
अन्नदाता करविता सुखी भव.
आपला meditation सेंटर होणार आहे.
Welcome to PR ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? तुमच्या लक्षात आलं असेलच, आज आपण जाणार आहोत यशाच्या राजमार्गाकडे. कसं ते तुम्हाला या व्लॉगमध्ये कळेलच. आणि हो, व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, तरच त्याचा फायदा तुम्हालाही होईल. आपण आलोय आरोहण आश्रममध्ये, निसर्गाच्या कुशीतच आलोय असं म्हणा ना. खूप सुंदर लोकेशन आहे इथे. नमस्कार फ्रेंड्स, आरोहण आश्रम असं brahmavidyaचा हा आश्रम आहे. खूप सुंदर लोकेशन आहे, खूप सुंदर जागा आहे. आता मला रूम्स मिळतील, रूम्समध्ये जाऊ. 5 दिवसाचा आमचा स्टे इकडेच आहे. तुम्हाला मी सगळेच अपडेट देणार आहे. आणि तसंच brahmavidya आणि ब्रह्मकुमारी हे टोटली डिफरंट आहे, कसं ते तुम्हाला मी सांगेनच. आता आपण बघतो इथल्या रूम्स आणि पहिल्यांदा इकडची चावी घेऊया. आता आश्रम नव्याने बांधलेला आहे. प्रत्येक गोष्टी खूपच छान प्रकारे ठेवलेल्या आहेत. रूम्स तर अगदीच छान, अगदी AC room सुद्धा आहेत. खूप सुंदर आहे लोकेशन आणि इकडनं समोर डोंगरचा अगदी भाग दिसतोय आणि अजून हे आता नवीन आहे. भारी वाटतंय ना एकदम, काय सुंदर लोकेशन आहे. ग्राउंड फ्लोअरला हा ओपन हॉल आहे, जिथेही क्लासेस घेऊ शकतात. आमची पहिली मीटिंग इकडेच झाली. टीचर्सनी स्वतःची ओळख करून दिली, बाकी सगळ्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या, बेसिक माहिती दिली आणि मग दीप प्रज्वलन करण्यात आले. ज्येष्ठ व्यक्तींच्या हातून इथे दीप प्रज्वलन झालं. आम्ही इथे विद्यार्थी आहोत, त्यामुळे आमची प्रत्येकाचीच बेसिक ओळख इथे देण्यात आली. आम्ही आमच्याविषयी काही ना काहीतरी सांगितलं आणि कसे काय brahmavidya शिकायला म्हणून आलो तेही सांगितलं. खूपच सुंदर वातावरण. दुसऱ्या दिवशी सकाळच खूप छान प्रसन्न झाली. आणि हो, इथे जेवणा खाण्याची सोय अतिशय उत्तम आहे. आमची शिकायला सुरुवात झाली. प्रत्येक टीचरचं लक्ष होतंच सगळ्यांकडे. आणि हा आश्रम साधासुद्धा नाही बरं का. हा आश्रमामध्ये इतक्या गूढ गोष्टी, इतक्या वेगळ्या गोष्टी आणि इतक्या फायद्याच्या गोष्टी आम्ही शिकतोय की आम्हाला असं वाटलं की तुमची सगळ्यांची सुद्धा ओळख करून द्यावी ह्या सगळ्याशी. निसर्गरम्य वातावरण आहे आणि या वातावरणात इतकी माहिती जेव्हा आपण घेतो त्याचा नक्कीच फायदा होतो असं मला वाटतं. थोडक्यात का होईना आज तुम्हाला ओळख करून देणार आहे brahmavidyaची. तुमची ओळख आमच्या सगळ्या टीचर्सशी करून द्यायला, टीचर्स म्हणण्यापेक्षा गुरुवर्य आहेत, कारण आम्ही आता गेले 3 दिवस झाले त्यांच्याकडे शिकतोय, अजूनही सुरू आहे सगळ्याच गोष्टी आणि खूप छान माहिती देत आहेत. या आहेत सौ अनुराधा जोशी, सौ प्रज्ञा गावकर, श्री बबन बांबुरे.
सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार.
खूप छान वाटतंय सगळ्यांना भेटून. मॅडम, तुम्हाला किती वर्ष इथे झाली?
तर 2013 पासून मी शिकवते.
शिकवत. अच्छा मॅडम, आपण?
मी खरं तर <clears throat> मी माझ्या मुलासाठी ॲडमिशन घ्यायला आले होते बालवर्गासाठी, पण इंट्रोडक्शन ऐकून मी स्वतः इतकी प्रेरित झाले की मला असं वाटलं की मलाच केलं पाहिजे. टीचरचं ट्रेनिंग करून आता टीचर आहे.
ओके ओके सर, आपण?
आणि 2011 पासून ही ब्रह्मविद्येची साधना शिकवण्यास सुरुवात केली.
खूप छान <laughs> आणि खरंच खूप छान कार्य करतात आहेत. मला खरंच सांगायला खूप आनंद वाटेल की हे सगळे टीचर्स जे आहेत ते निस्वार्थपणे हे सगळं काम करतात आहेत. म्हणजे दुसऱ्यांना एज्युकेट करणं आणि त्याच्याविषयी स्वतःचा सुद्धा एवढा वेळ इन्व्हेस्ट करणं हे खूप मोठं काम आहे आणि कुठलाही मोबदला हे घेत नाहीत, हे सगळ्यात महत्त्वाचं.
ज्यावेळी आम्ही साधकांना शिकवतो आणि त्यांना हे सराव करून जो शारीरिक आणि मानसिक स्तरावरचा फायदा होतो त्यापासून आम्हाला प्रेरणा मिळते का आपल्या शिकवण्यामुळं एखाद्याचं जीवन जर विकसित होत असेल, त्याचे आजार किंवा इतर व्याधी किंवा इतर अडचणी, मानसिक अडचणी वगैरे दूर होत असतील तर त्यांचे अनुभव ऐकून आम्हाला मग प्रेरणा होते की हे कार्य आपण पुढे चालू ठेवलं पाहिजे.
इथले सगळेच डिटेल तुम्हाला ब्रह्मविद्याच्या वेबसाईटवर मिळतील. तसंच इथे कसं यायचं ह्याविषयी संपूर्ण माहिती मिळेल. आम्ही कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देतच आहोत, त्यावर नक्की कॉन्टॅक्ट करा. अतिशय वाजवी दरामध्ये इथे सगळेच व्यवस्था केलेले आहेत. जेवण बघताय तुम्ही, छान आहे ना अगदी. आणि परमिशन घेऊन आम्ही इथल्या किचनमध्ये फेरफटका मारला. अतिशय व्यवस्थित ठेवलेलं किचन आहे आणि अतिशय सुसज्ज म्हणता येईल किचन हे. खूपच छान वाटलं सगळंच बघून. इथे तुम्ही बघताय डोंगर वगैरे खूप सगळे हिरवेगार दिसतात आणि नक्की या, एकदा तरी या.
5 स्टार हॉटेल असतं ना, सोयी अगदी सगळ्या सेम आहेत, फक्त झगमगाट नाहीये.
मला प्युअर ऑक्सिजन घ्यायचा असेल तर कामशेतला नक्की या, प्रसन्न वाटेल.
येस. आणि असं नाही की आपण असं काहीतरी शिकायला आलोय तर आपल्याला रेस्ट्रिक्शन्स आहेत खाण्यावर वगैरे, असं काही नाहीये. खूप छान जेवण आहे.
मस्त, एकदम प्रश्नच नाही, एकदम गावात आल्यासारखं वाटतं.
brahmavidya म्हणजे नक्की काय?
हां, आता ह्याच्याबद्दल बोलताना मी असं म्हणेन, अगदी सोप्या भाषेत म्हणायचं तर brahmavidya ही जीवन जगण्याची कला आहे. असं जर म्हटलं तर पटकन लक्षात येत नाही. मग जीवन जगायचं म्हणजे काय, आपण जगतो म्हणजे काय करतो रोज, आपली रोज घरातली कामं, ऑफिसच्या मीटिंग्स, मुलांची शिक्षण, आपल्या वडीलधाऱ्यांचे काही आजार असतील, चिंता ह्याची, आणि हे सगळं करता करता आपला दिवस कसा निघून जातो कळतच नाही. आणि पण बाकी सगळ्या गोष्टी अगदी प्रयत्नपूर्वक शिकलो, पण श्वास कसा घेऊ आणि विचार कसा करू हे आपण शिकलो.
अगदी खायचं कसं हेही शिकवलं जातं.
अगदी. आणि हे राहूनच गेलं की ज्याच्यावर जीवन अवलंबून आहे, या दोन महत्वाच्या गोष्टी राहून गेल्या. मग श्वास आणि विचाराची साधना, आणि मग ते शिकता शिकताच जगण्याचे सोपे सोपे नियम की मी विचार कसा करू, मी बोलू कसं, मी निश्चय कसा करू?
दिवेकर सरांचा एक छान इंटरव्ह्यू पाहिला, त्याच्यामध्ये त्यांनी खूप छान वाक्य एक म्हटलेलं मला आठवलं मॅडम, की हे अध्यात्म वगैरे ह्या सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, पण जेव्हा देवाने तुम्हाला संसारात पाठवलेलं आहे, तुम्हाला काही जबाबदारी दिलेल्या आहेत, तर त्या पूर्ण करायच्या आहेत तुम्हाला, तुम्हाला ते सोडून चालणार नाही.
खरंय.
आणि मग ते करतानाच अध्यात्म.
किती छान तुम्ही पकडलं म्हणजे.
<laughs> हा, म्हणजे मॅडम बालवर्ग सुद्धा असतात.
हो. हो, हा ते 18 वर्ष आपण बालवर्ग घेतो. 18च्या पासून पुढे कोणीही, वयाची अट नाही आपल्याला.
अच्छा, ओके, तो thank you so much madam, खूप छान माहिती दिलीत.
हो, thank you so much.
अजून बरीच माहिती घ्यायची बरं. योगामध्ये सुद्धा मॅडम श्वास घेणं हा प्रकार शिकवला जातो, म्हणजे तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा प्राणायाम असतं किंवा काय असतं, मग त्याच्यात आणि ह्याच्यामध्ये काय फरक?
हो. तर इथे तुम्हाला ब्रह्मविद्येमध्ये पूर्ण श्वास घ्यायला शिकवलं जातं आणि हा म्हणजे आपण श्वास नॉर्मली घेतच असतो, पण तो पूर्ण आहे की नाही ह्याच्याकडे आपलं लक्षच नसतं. मग इथे तुम्हाला ते नवीन तंत्र शिकवलं जातं.
प्रत्येकाला काहीतरी टेन्शन असतात, प्रत्येकजण रोज नव्या अडचणीमधनं जात असतो, तर त्यावेळेला हे खूप फायदेशीर आहे, त्याविषयी काय सांगाल?
हो, नक्कीच. कारण brahmavidya ही आरोग्य आणि यशाची गुरुकिल्ली आहे असंच म्हटलेलं आहे. रोजच्या दैनंदिन जीवनात आपल्याला मनाचं आरोग्य पण तेवढंच महत्त्वाचं आहे आणि ते संपूर्ण शरीर आपलं आरोग्य आहे हे सुधारण्यासाठी हे 8 आध्यात्मिक श्वसन प्रकार आणि ध्यान, meditation ह्यांची ध्यानधारणा आहे.
सर, मॅडमशी बोलताना मगाशी मला एक जाणवलं की brahmavidya ही आरोग्य आणि यशाची गुरुकिल्ली आहे असं त्यांनी म्हटलं, तर ह्याचा खरा अर्थ काय?
बरोबर बरोबर. खरा अर्थ म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय आनंद हवा असतो, तो आनंद कशामार्फत आपण उपभोगतो, तर आपल्या शरीर आणि आपल्या मनामार्फत.
राईट,
ज्यावेळी आपलं शरीर निरोगी असेल, आरोग्य संपन्न असेल, त्याचवेळी आपलं जीवनातला आनंद आपण उपभोगू शकतो.
बरोबर.
त्याचप्रमाणे विचाराचं सुद्धा असं आहे, आपल्या मनामध्ये जे विचार येतात ते बहुतांशी नकारात्मक विचार असतात, अभावात्मक विचार असतात. तर हे विचार बदलून त्या ठिकाणी सकारात्मक विचार, योग्य विचार मनामध्ये रुजवले तर त्याप्रमाणे आपण विचार करू लागतो आणि आपल्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून जातो. त्याचप्रमाणे जीवनाचे जे सखोल नियम आहेत ते इथे शिकवले जातात आणि त्या नियमानुसार आपलं जीवन सुसंगत जीवन जगण्यासाठी ती कला इथे आपल्याला शिकवली जाते.
आपलं शरीरच एक जागृत मंदिर आहे, तर ती खूप छान भावना आहे असं मला वाटलं, कारण आपण देवदेव करत कुठे कुठे फिरतो, मग त्यावेळेला जेव्हा शरीरच आपलं मंदिर आहे याचा अर्थ देव पण असणार आहे, हे सगळं इथे उलगडलं जातं.
करेक्ट करेक्ट. हां, खरं म्हटलं तर हा आपल्या साधनेचा बेस आहे का तुमच्यामध्ये दैवी क्षमता आहे किंवा दैवी शक्ती आहे की जिच्यामार्फत तुम्ही जीवन जगत असता, त्या दैवी शक्तीचा विकास करणं आणि तिचा प्रत्यक्ष अनुभव घेणं यामार्फत आपल्याला ही साधना उपयोगी पडते.
अच्छा. मॅडम, मी इथे असा एक शब्द ऐकला की चिरकाल तारुण्य, किंवा इथे झालेले ज्यांचा कोर्स झालेला ते साधक बोलता बोलता एक असं वाक्य म्हणाले की आमचं वय आहे 1 वर्ष, तर ह्याचा अर्थ काय?
मस्त. पण आता मी असं सांगेन की हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला तो आपला प्राथमिक कोर्स केलात की ते तुम्हाला नक्की लक्षात येईल. पण थोडक्यात मी असं म्हणेन की हे जेव्हा आपण साधना करतो ही श्वासाची आणि विचाराची, तेव्हा त्याच्यामुळे आपल्याला रोजच्या जगण्यामध्ये असा एक तरतरीतपणा, सगळ्या कामांमध्ये उत्साह, आनंद, एक कामात चांगला काम करता येत आहे, त्याच्यामुळे प्रत्येक कामातही आपल्याला यश मिळायला लागतं. आणि ह्याच्यामुळे काय होतं की आपल्या जगण्यातलाच उत्साह वाढतो. त्या आजारपणाची थोडी आजारपणच कमी झाल्यामुळे म्हणा किंवा थोडी भीती कमी होते, त्याच्यामुळे ते पण डिटेलमध्ये तुम्हाला वर्गामध्ये कळेल.
कोर्स केल्यावरच कळेल.
हां, असं म्हणेन.
This is the secret actually. मी खरंच सांगेन आणि खरंच एवढ्याशा छोट्याशा ह्याच्यामध्ये सांगणं पॉसिबलच नाहीये.
येस, खरंच. नाही, खरंच.
मला सगळं खरंच जाणून घ्यायचं असेल तर कोर्स केलाच पाहिजे.
वर्ग केला पाहिजे, बरोबर.
येस. आणि रेग्युलर वर्ग सुद्धा होतात आणि इकडे आरोहण या आश्रमामध्ये निवासी शिबिरं होतात.
निवासी शिबिरं होतात. हो.
हे जे काही पाठ आहेत ते आपल्या सुरुवातीला इंग्लिशमध्ये होते.
हां. अच्छा.
तर आपले जे brahmavidya sadhak संघाचे प्रमष्टी आहेत, जे Jayant Divekar गुरुजी, त्यांनी त्याचं मराठीत भाषांतर करून, कारण मराठीमध्ये करण्याचं कारण मातृभाषेतून जर आपण लोकांपर्यंत ही विद्या पोचवली तर त्याचा जास्त लाभ सगळ्या लोकांना होऊ शकतो.
हां.
तर आता गुजराती, हिंदी या भाषांमधून सुद्धा आता हे पाठ आपल्याला दिले जातात. पण महाराष्ट्राच्या बाहेर पण हळूहळू याचा प्रचार आणि प्रसार होत आहे.
ओके.
लोक काय करतात की मी हे मला काहीतरी आजार आहे, मग मी औषधं घेतली, मी हा केलं, मी ते तो उपाय केला, मी आता काहीच होत नाही, मग मी brahmavidya करू का, असं म्हणून येणारे पण साधक खूप असतात. पण मी अशा सगळ्या साधकांना मी एक म्हणजे विनंती वजा त्यांना सुचवीन की तुम्ही हे श्वास आणि विचार घेण्याची जर कला शिकलात तर तुम्हाला शक्यतो इकडे तिकडे जायची तुम्हाला आवश्यकताच पडणार नाही असं मला वाटतं.
जर आपल्याला आजार नसेल तर पुढे कधीही आजार होणार नाही. जर तुम्ही हे साधनेचा नियमित सराव करत राहिलात तर तुम्हाला पुढे कधीच आजार होण्याची शक्यता राहत नाही.
ओके.
अशी वेळेची बंधन नाही किंवा मुद्दामहून बाहेर जाऊन करण्याची गरज नाही. जे श्वसन प्रकार आणि ध्यान आहे हे आपण आपल्या घरीसुद्धा करू शकतो.
Hi, I learned mind body coordination with spirituality. Thank you.
ब्रह्मविद्येमुळे माझी एक नाकपुडी नेहमीच बंद असायची आणि सकाळी घशाला कोरड पडायची, पण त्याच्यामुळे मला नॉर्मल वाटू लागलं आता आणि झोप पण छान लागते.
मला थोडंसं चालल्यावर किंवा धावल्यावर दम लागायचा, पण आता brahmavidya केल्यावर मला माझ्या फुफ्फुसाची क्षमता वाढल्यासारखी वाटायला लागली आहे.
ब्रह्मविद्येमुळे मला आनंदी जीवन कसं जगायचं ह्याचं छानच उदाहरण मिळालं आणि मी आत्तापासून ठरवलं की याच्यापुढे मी सतत आनंद पकडून ठेवेल आणि आनंदी जीवन जगेल.
ब्रह्मविद्येने मला बल, आरोग्य, यौवन आणि सौंदर्य प्राप्त करून दिले.
भारतीय ऋषीमुनींनी ही योग साधना डेव्हलप केलेली आहे. 1200 वर्षापूर्वी नालंदा विद्यापीठात गुरु पद्मसंभव हे ब्रह्मविद्येची साधना शिकवत होते. त्यानंतर आपल्या भारतावर परकीयांच्या आक्रमणाला सुरुवात झाल्यानंतर ही विद्या टिकून राहावी म्हणून त्यांनी आपले निवडक साधक घेऊन ते तिबेटमध्ये गेले. तिबेट असा प्रांत आहे की तिथं वाहतुकीची काही साधनं नव्हती. अशा खडताळ प्रदेशामध्ये त्यांनी ही साधना पुढे चालू ठेवली आणि गुरु शिष्य परंपरेने ही साधना पुढे चालत राहिली. त्यानंतर आपल्या भारतावर इंग्रजांचं राज्य आलं आणि त्याच्यामध्ये गुरु डिंगलेमी म्हणजे एडविन जॉन डिंगल नावाचे इंग्रज गृहस्थ जे पत्रकार आणि व्यापाराच्या निमित्ताने भारतात आले होते. त्याच्यानंतर त्यांनी उत्सुकतेपूर्वी त्या आश्रमात गेल्यानंतर तिथं श्रेष्ठ तिबेटी गुरूंकडून ही विद्या प्राप्त केली. आणि कॅलिफोर्नियामध्ये गेल्यानंतर तिथं त्यांचा स्वतःचा आश्रम स्थापन करून जवळजवळ 2,15,000 साधकांना ही विद्या दिली.
अच्छा.
त्यामध्येच आपल्या भारतातले मुंबईत असणारे गुरु ज्योतिर्मयानंद यांनी ही विद्या गुरु पंगलेमींकडून पत्रव्यवहाराद्वारे शिकून घेतली. तर मग मुंबईमध्ये त्यांनी इंग्लिशमधून हे वर्ग सुरू केले आणि त्याच ही 1977च्या आसपासची गोष्ट.
ही कुठल्या काळातली गोष्ट आहे? 77.
त्याच वर्गामध्ये आपले आताचे जे brahmavidya sadhak sanghaचे मुख्य विश्वस्त आहेत परमपूज्य Jayant Divekar गुरुजी यांनी ही विद्या शिकली आणि त्यांच्या लक्षात आलं की ही साधी सोपी विद्या आहे आणि बहुत सर्व लोकांपर्यंत ही पोचली पाहिजे. या प्रेरणेतून त्यांनी इंग्लिशचं जे जे पाठ होते त्याचं पूर्ण मराठीमध्ये भाषांतर केलं आणि आपल्या गुरूंच्या आज्ञेने brahmavidya sadhak sanghaची स्थापना करून पूर्णपणे हे मराठीतले वर्ग सुरू केले.
मी एक सांगेन, हे खूप ज्ञान खूप मोठं आहे आणि हे सगळे वर्किंग क्लास म्हणजे मी म्हणताल की आधी सगळ्यांनी जॉब केलेला आहे. अगदी सिम्पल आपण घरी मुलं बाळं असणारे सगळेजण आहेत आणि तरीसुद्धा ह्या महासागरात उडी घेतलेली आहे मी जरूर सांगेन आणि अक्षरशः निस्वार्थपणे पोहतात. तर आपल्याला सगळ्यांना त्याचा फायदा करून घ्यायची योग्य वेळ आहे असं वाटतं. प्लीज माहिती करून घ्या, एकदा तरी फोन करा, एकदा विचारा नक्की काय आहे, कारण की फ्री वर्गसुद्धा असतात. तुमचे 3 क्लासेस फ्रीमध्ये घेतले जातात, ध्यानाचे 3, हां, त्याच्यामुळे इंट्रोडक्शन, हां, त्याच्यामुळे तुम्ही ते जरी क्लासेस अटेंड केले तर मला असं वाटतं खूप सारं ज्ञान मिळेल आणि मग त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे की नाही.
ध्यानाची साधना किंवा इंट्रोडक्शन माहितीसाठी फ्री असतं.
पण एकदा तरी फोन करून त्या क्लासेससाठी ॲडमिशन जरूर घ्या हे मी नक्की सांगेन. तुमचं सगळ्यांचे मनापासून आभार, खूप छान वाटलं भेटून.
धन्यवाद.
खूप छान माहिती मिळाली ना. आमचे क्लासेस सुरू होतेच आणि महत्त्वाचं म्हणजे हे क्लासेस म्हणजे फक्त टीचर्स येत आहेत आणि शिकवत आहेत असे मुळीच नसतात. आपण सुद्धा क्वेश्चन विचारू शकतोच. आणि मग झाली जेवणाची सुट्टी. जेवणामध्ये अगेन खूप सारे चविष्ट पदार्थ आहेत. तुम्ही बघताच आहात, आमची जेवणाची अगदी मजा होती येते. आणि इथला सगळा स्टाफसुद्धा हसतमुख चेहऱ्याने आम्हाला जेवण वाढण्यासाठी तयार होता. हे आहे तिथले कुक. तरी पण खूप सुंदर टेस्ट आहे. <laughs> रोज काहीतरी नवीन मिळते आम्हाला.
मस्त आहे जेवण एकदम. खूप सुंदर जेवण आहे, चविष्ट, मनाने बनवलेलं आहे.
पुऱ्या तरी अजिबात तेलकट नाहीत.
अन्नदाता करविता सुखी भव. खूप म्हणजे त्यांच्या बेसिकली हाताला चव आहे आणि इतका आग्रह करून वाढतात ना, मस्त एकदम खुश होतात.
खरंच सर्वजण सगळेच खुश आहेत.
सगळेच खुश आहेत.
खूप सुंदर जेवण आहे आणि रोज
अतिशय सात्विक जेवण आहे, हायजेनिक आहे त्यांचं
आणि रोज वेगवेगळे पदार्थ खायला मिळत आहेत.
सगळं काम करून आल्यावर असं आयतं गरमागरम जेवण मिळतंय म्हटल्यावर काही बघायलाच नको. सगळ्यांचेच हे वाटत असेल.
चविष्ट जेवण, सुंदर आहे जेवण, चविष्ट आहे.
इथे आल्यानंतर तुम्हाला एक तर ब्रह्मविद्याचं खूप नॉलेज तर मिळणार आहे, खूप माहिती मिळणार आहे, खूप त्याच्यातलं तुम्हाला भाव कळणार आहेत आणि दुसरं म्हणजे रुचकर जेवणसुद्धा मिळणार आहे, हे महत्त्वाचं. फ्रेंड्स, मला खूप आनंद होतो ॲक्च्युली की आज अचानक इथे दिवेकर मॅडम भेटलेले आहेत, त्यांचं इथे आगमन झालं आहे आणि मेन म्हणजे ज्यांनी ही सगळी वास्तू बांधली ते थोरबोले सर सुद्धा इथे आहेत आणि त्यांची पूर्ण फॅमिली आहे आणि खूप छान वाटतंय. आणि खरंच सगळ्यांचे आभार आहेत आणि इथली जे सगळे सांभाळतात ते आहेत आणि वैती सर आहेत जे इथले शिक्षक आहेत. तर आम्ही एक सांगायचं म्हणजे आम्ही कालच कौतुक करत होतो की खूप सुंदर प्रकारे बांधलं.
सगळ्या दिवेकर सरांच्या कल्पना, त्यांचं सगळं गायडन्स
हो का? आणि वेल प्लॅन बांधलेलं आहे.
आपला meditation सेंटर होणार आहे आणि दोन अशी बिल्डिंग आणखी दोन येणार आहे.
अरे वा वा. ओके, लवकर होऊ दे. आणि म्हटलं तसं तुम्हाला इथला वेबसाईट ॲड्रेस, फोन नंबर सगळेच देणार आहोत, त्याच्यामुळे लवकरात लवकर तुमच्या जवळ कुठे वर्ग सुरू होणार आहे ते नक्की बघा, कारण 100% उपयोगाचं आहे. आणि मी म्हणेन की इतके वर्ष आम्ही या राजमार्गाच्या म्हणजे यशाच्या राजमार्गाच्या आम्ही अभिज्ञ होतो, आम्हाला काहीच माहिती नव्हतं त्याविषयी आणि त्याविषयी आता माहिती होते. मॅडम खरंच धन्यवाद, खूप धन्यवाद.
Thank you, thank you so much.
खूप छान वाटलं मॅडमना भेटून, अगदी हसतमुख चेहरा आहे मॅडमचा आणि सगळ्या टीचर्ससुद्धा त्यांच्यासोबत आल्या होत्या, त्यासुद्धा आम्हाला भेटल्या. मस्त एन्जॉय करत होतो, अगदी लेट नाईट रात्री गाणीसुद्धा म्हणायचो बरं का. 5 दिवस कसे संपले कळलंच नाही. टीचर्सना खूप खूप धन्यवाद. आमच्या सगळ्यांकडनं टीचर्सना गिफ्ट घेतलं आम्ही. आणि कौतुकास्पद म्हणजे आमच्यासोबत असलेल्या एका मॅडमनी हे सगळं त्यांच्या लेकीला सांगून अरेंज केलं. खरंच thank you त्यांना. आमच्या सगळ्या ग्रुपचा अगदी हसतमुख चेहऱ्याने मस्त फोटो झाला, कारण आम्ही सगळ्यांनीच खूप ज्ञान घेतला.
ब्रह्मविद्येमुळे माझे मन प्रसन्न झाले आणि खूप मनापासून बरं वाटतं.
ब्रह्मविद्येमुळे मला एकदम आनंद आणि उत्साह आला आहे आणि त्याच्यामुळे माझ्यातला आळस पूर्ण गेला आहे असं वाटतं मला.
brahmavidya शिकल्यावर मला एवढा कॉन्फिडन्स आलाय की आता मला जे काही माझ्या शरीरात हे दुखतं ते दुखतं हे सगळ्यावरती मी मात करू शकणार आहे, हा कॉन्फिडन्स मला आलाय. आणि ध्यानाचे फायदे काय आहेत हे पण मला इथंच आल्यावर कळलं.
ब्रह्मविद्येच्या प्राथमिक शिबिरामुळे मला शारीरिक स्वास्थ्य लाभले.
हां.
मला खूप बरं वाटले brahmavidya केल्यामुळे, कारण आपण स्वतःच्या शरीरावर आपण स्वतः प्रेम करतोय, तर आपण स्वतःसाठी वेळ काढलाच पाहिजे आणि रेग्युलर brahmavidya केलीच पाहिजे.
इथल्या सगळ्या हेल्पर स्टाफला सुद्धा thank you म्हटलं आम्ही, कारण त्या सगळ्यांनी सुद्धा खूप छान सोबत केली आमची. 5 दिवस अतिशय उत्तम जेवण आणि आमची सगळी छान सोय. कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. अशाच छान छान व्हिडिओसाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. असाच छान व्हिडिओ घेऊन लवकरच भेटूया. Bye for now friends.